नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील हे पाच टॉपचे नंदी आपल्याला आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, कोणते नंदी ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही वेळ न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, पिस्टन 2211 असेल, कॉकटेल असेल, मांगडे तात्यांचा सुंदर असेल, पंचम हिंद केसरी सर्जा आणि घरणिकीचा राजा. तर मित्रांनो, हे आपल्याला पाच नंदी आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार? तर मित्रांनो, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, पिस्टन 2211, कॉकटेल, सुंदर, घरणिकीचा राजा आणि सर्जा हे पाचही नंदी मित्रांनो आपल्याला एकाच मैदानात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, नक्की कोणत्या मैदानात, 8 तारखेला की 9 तारखेला? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार हे महाराष्ट्रातील पाचही टॉपचे नंदी आपल्याला 9 तारखेला मौजे गराडे दुर्कटवाडी या मैदानात मित्रांनो आपल्याला 100% पळताना दिसणार आहेत. आणि हे पाचही नंदी अतिशय टॉप असे पळत असतात. या नंदींचे फॅन्स देखील, प्रेक्षक देखील खूप आहेत. त्यांच्यासाठीच हे आपण अपडेट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पिस्टन, कॉकटेल, राजा, सुंदर आणि सर्जा हे पाचही नंदी आपल्याला 9 तारखेला 100% पळताना दिसणार आहेत गराडे मैदानात मित्रांनो. तर हे पाचही नंदी फायनलसाठी पात्र होतील का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.